जीवन प्रमाणपत्र कसे काढावे? आता जो hayatichadakhala जो द्यावा लागतो आपल्याला, तो प्रमाणपत्र कसं काढावे म्हणजे आपले pention जे मिळणार आहेत ते बंद होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जावं लागेल. प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला Jeevan pramaam हा बघू शकता खाली तुम्ही, Jeevan pramaam app download करावा लागेल. हा Jeevan pramaam app download करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Aadhaar face I D, Aadhaar face हा आधार फेस आर डी हा ॲप, खालचा ॲप हा सुद्धा डाउनलोड करावा लागेल. हा दोन्ही ॲप डाउनलोड केल्यानंतर Jeevan pramaam अगोदर ऑपरेटर, आता आपला आधार कार्ड नंबर टाकायचा जो ऑपरेटर आहेत म्हणजे ज्यांना ज्यांचा आपण घरी बसूनसुद्धा काढू शकतो, स्वतः स्वतःसुद्धा काढू शकतो आपण. तर मी इथे माझा आधार कार्ड टाकतोय, इथे मोबाईल नंबर आणि इथे ईमेल I D, जे आपली ईमेल I D आहेत तिन्ही टाकून सबमिट करायचं. सबमिट केल्यावर एक ओ टी पी येईल, हा ओ टी पी इथे टाकायचा. आता येईल ओ टी पी बघा, हा ओ टी पी इथे टाकायचा. ओ टी पी टाकल्यावर सबमिट करायचं. सबमिट केल्यावर इथे ऑपरेटरचा नेम, जसं की मी माझं टाकलं आहे, माझं आहेत, तर मी टर्म अँड कंडिशनवर क्लिक करायचं आणि स्कॅन करायचं. स्कॅन केल्यावर इथे तुमचा फोटो घ्यायचा आर डीमधून, हा क्लिअर होईल. झालं आहे. आता हा ऑपरेटरचा झाला आहे. आता आपण ह्यामधून कितीही वृद्धांचं, कितीही जे पे पेन्शनर्स आहेत त्यांचे कितीही प्रमाणपत्र काढू शकतो. आता जे आहेत आपल्याला बघू शकता वरी तुम्ही पेन्शनर्स आयडेंटिफिकेशन. आता सेम प्रोसेस इथेच करायचं तुम्हाला. सेम प्रोसेस इथे आधार कार्ड नंबर टाकायचं, इथे मोबाईल नंबर टाकायचा आणि इथे email number, email I D, email address नाही टाकले तरी चालेल. मग सबमिट करायचं. आधार त्यांच्या आधार कार्डशी जो नंबर लिंक आहेत किंवा जो मोबाईल नंबर दिला आहे आपण त्यावर ओ टी पी येईल. थोडंसं टर्म अँड कंडिशन करायचं आणि O P T O T P submit करून आपला आधार hayatiचं प्रमाणपत्र तयार होऊन जाईल. असा सोपा प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून जीवन प्रमाणपत्र काढू शकता. त्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. जर आपल्या घरी कोणी pention घेणारे असतील तर आपण आपल्या मोबाईलमधूनच घर बसल्या हा दोन ॲप डाउनलोड करून आपण जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता आणि hayatichadakhala सादर करू शकता. त्यानंतर तुम तुमचा तुम्हाला जो मिळणार pention आहे तो चालू राहणार आहे. तर आशा आहे मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ योग्य वाटला असेल, तुमचा तुमच्यासाठी फायदेशीर असला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.